महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा. पाडळी दर्या येथील काशीनाथ महादेव खोसे पाटील यांची दशक्रिया विधी शुक्रवार दिनांक सतरा पाच दोन हजार चोवीस रोजी. या घटनेची सविस्तर माहिती घेतली आहे आमचे पारनेर प्रतिनिधी सचिन जाधव यांनी. सविस्तर माहिती अशी की पारनेर तालुक्यातील पाडळी दर्या येथील काशीनाथ महादेव खोसे पाटील यांचा स्वर्गवास बुधवार दिनांक आठ मे दोन हजार चोवीस रोजी झाला. त्यांचे वय चौऱ्याऐंशी वर्षाचे होते. ते पाडळी दर्या येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेचे माजी व्हाईस चेअरमन होते. यांची दशक्रिया विधी शुक्रवार दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेसात वाजता पाडळी दर्या, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर येथे होईल. तसेच बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभागाचे प्रशासकीय अधिकारी हरिभक्तपरायण किसनराव महाराज पावडे पाटील यांचे प्रवचन आयोजन करण्यात आले आहे. शोकाकुल आहेत पत्नी मंजुळाबाई काशीनाथ खोसे पाटील, मुलगा दिलीप काशीनाथ खोसे पाटील, मुलगा सुरेश काशीनाथ खोसे पाटील, मुलगी वैशाली सुभाष घेमोड, तसेच खोसे पाटील भावकी, खरमाळे, तिकोने, गहाणडुले, घेमोड, थोरात, काळे, गावडे परिवार व आप्तेष्ट सगळे सोयरे, मित्रमंडळी आणि ग्रामस्थ पाडळी दर्या अशा या महान कर्तृत्ववान व्यक्तिमत्वाला भावपूर्ण श्रद्धांजली. प्रतिनिधी सचिन जाधव, शिवगर्जना न्यूज, पारनेर.